नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला दिलासादायक ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. मित्रांनो, आजची बातमी आहे तर 19 सप्टेंबर ची खुशखबर, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी राज्य शासनाचे GR 5 मोठे GR निर्गमित. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहेत राज्य अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दिनांक 19/9/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेले 5 मोठे शासन निर्णय GR. या संदर्भामध्ये माहिती अभ्यासूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज. ब्रेकिंग न्यूज संदर्भात 5 मोठे शासन निर्णय निर्गमित. चला तर पाहूया शासनाने कोणते 5 मोठे शासन निर्णय निर्गमित केले आहेत. या बाबतीत सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून. चला पाहूया पुढील प्रमाणे. शासन निर्णयाचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका व ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया 5 मोठे निर्णयचे स्पष्टीकरण. नियम क्रमांक शासन निर्णय 1, लघु लेखक, कनिष्ठ लिपिक, वाहन चालक या संवर्गास सेवा प्रवेश नियमाच्या तरतुदी निश्चित करण्याबाबतचा शासन निर्णय निर्गमित झाला. राष्ट्रीय छात्र सेना कार्यालय अंतर्गत येणाऱ्या लघु लेखक, उच्च श्रेणी, कनिष्ठ लिपिक, वाहन चालक या संवर्गाकरता सामान्य प्रशासन विभागाच्या अधिसूचनेतील सेवा प्रवेश नियमांच्या तरतुदी लागू करण्यास शालेय शिक्षण विभागाकडून शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. शासन निर्णय क्रमांक 2, कंत्राटी कर्मचाऱ्यांचे समायोजन. राष्ट्रीय आरोग्य अभियान अंतर्गत कंत्राटी तत्वावर कार्य करणाऱ्या किंवा कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यापैकी 10 वर्ष व त्यापेक्षा जास्त सेवा झालेल्या वाहन चालकांच्या सेवा सार्वजनिक आरोग्य विभाग मधील मंजूर आकृतीबंधातील नियमित वाहन चालक या पदावर समायोजनाने नियमित करण्याबाबत सार्वजनिक आरोग्य विभागाकडून मंजुरी देण्यात आली आहे. शासन निर्णय क्रमांक 3, सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 14/10/2024 रोजीच्या शासन निर्णयानुसार अधिसंख्य पदावरील अधिकारी व कर्मचाऱ्यांना एक दिवसाचा तांत्रिक खंड क्षमामाफित करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. यानुसार अधिसंख्य पदावर अधिकारी आणि कर्मचारी त्यांच्या नियुक्तीच्या दिनांकापासून 11 महिन्यांनी सेवेत एक दिवसाचा तांत्रिक खंड देऊन पुढे सेवा चालू ठेवण्याचे आदेश संबंधित विभागाकडून देण्यात आले आहेत. नियम क्रमांक 4 म्हणजे शासन निर्णय 4, महाराष्ट्र कृषी सेवा गट अ कृषी उपसंचालक संवर्गमधील तदर्थ पदोन्नती नियमित करण्याबाबत कृषी व पदुम विभागाकडून मंजुरी देण्यात आली आहे. शासन निर्णय क्रमांक 5, सचिवालय आरोग्य सेवा, सचिवालय शिक्षण व क्रीडा विभागाच्या कार्यरत अधिकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनाकरिता अनुदानाचे वितरण करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. वरील पाचही शासन निर्णय हे आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, म्हणजे व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत. त्याची लिंक जी दिली आहे ती हेअर लिंक ही इथे दिसते, ही लिंक आहे निळ्या अक्षरामध्ये. ही लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे, तिथून PDF घेऊन वाचू शकता. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much for watching this video.